गरताड सरपंच निवडणुकीत रुपाली रामराव पाटील 6 मतांनी विजयी तर संगीतापाटील 3 मतांनी पराभूत. सरपंचपदी रुपालीपाटील विराजमान. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील गरताड येथील सरपंच पदाचा कार्यकाळ संपल्याने आज दिनांक 23 जुलै 2024 रोजी जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये नायब तहसीलदार तथा निवडणूक अध्यासी अधिकारी म्हणून श्रीकांत देसले यांच्या उपस्थितीत निवडणूक प्रक्रिया पार पडली. तर यावेळेस त्यांना ग्रामसेवक KD Pawar, तलाठी मॅडम यांचे सहकार्य लाभले. तर यावेळेस पोलीस बंदोबस्त देखील चोख ठेवण्यात आला होता. तर यावेळी सदर तत्कालीन सरपंच अश्विनी राजीव पाटील यांचा सरपंच पदाचा कार्यकाळ संपल्याने आज सकाळी 11 ते 3 दरम्यान सदर निवडणूक प्रक्रिया पार पडली. निवडणुकीत निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तथा अध्यासी अधिकारी श्रीकांत देसले यांनी कामकाज पाहिले. तर यावेळेस सरपंच पदासाठी निवडणूक प्रक्रिया पार पडली. मतदान प्रक्रिया ही पार पडली, ज्यात प्रामुख्याने गरताड येथील सरपंच पदाच्या या निवडणुकीत 9 पैकी 9 सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. तर 9 सदस्यांपैकी सरपंच पदासाठी रुपाली रामराव पाटील विरुद्ध संगीता गंजीधर पाटील अशी निवडणूक या ठिकाणी पार पडली. तर रुपाली रामराव पाटील यांना 6 मते पडली तर संगीता गंजीधर पाटील यांना 3 मते पडल्याने या ठिकाणी रुपाली रामराव पाटील यांना अध्यक्षीय अधिकारी श्रीकांत देसले यांनी सरपंचपदी निवड झाल्याचे घोषित केले. तर यावेळेस एकच जल्लोष व्यक्त करण्यात आला. सरपंच पदासाठी माजी सरपंच प्रतिनिधी तथा माजी सदस्य राजीव पाटील, माजी सरपंच अरुण पाटील, माजी पंचायत समिती सभापती सखाराम पाटील यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तर यावेळेस येत्या काळात गरताड गावाचा विकास करण्यासाठी सर्व सदस्यांना सोबत घेऊन गावाचा विकास करू असा विश्वास या ठिकाणी नवनिर्वाचित सरपंच रुपाली रामराव पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. तर यावेळेस फटाक्यांची आतिषबाजी करत ढोल ताशांच्या गजरात सदर गावातून मिरवणूक काढण्यात आली. तर एकच जल्लोष व्यक्त करण्यात आला.
डबल मारले, अस्पष्ट असेल तर अस्पष्ट येऊ द्या. स्वस्तिक मधला एक कानावी तिथं दिसला तरी ती वैध असते. ओके, तुम्हाला असं वाटेल की ठीक आहे बोलले अजून मारू, असं कोणीच करू नका.
लक्षात घ्या, मी काय सांगतोय, परत सांगतोय. असं होऊ शकतं किंवा मारतोय आणि अस्पष्ट उमटते असं वाटलं तुम्हाला तर परत बुडवून परत त्याच्यावर उमटवू असं करू नका. बुडवलं, जिथं मारा तिथं मारा. ओके, जिथं मारा तिथं तुम्ही मारा. मारताना हे जे हा जो इथून आहे नावापासून ते चिन्हापर्यंत या चौकटमध्ये फुले मारा तुम्ही. समजलं भाऊ तुम्हाला? काही कळलं? सर्वांना कळलं? चुकीची पडली, अस्पष्ट झाली, त्याची नुसती क्रॉस पण आला तरी आपण ती वाईट ठरवणार आहोत. त्याच्यामुळे फक्त मारताना तुम्ही असं बुडवलं, असं असं करा, म्हणजे ती व्यवस्थित उमटेल. असं काय करू नका, काकू नको मामी नको असा प्रकार व्हायला नको. दिसते का? हो म्हणत चला ना दादा. त्यांना फुले मारलेले आहेत, इकडे बाणफुले शिक्का आहे. आहे रुपाली रामराव पाटील त्यांच्या नावापुढे फुले मारलेले आहे. रुपाली रामराव पाटील त्यांच्या नावापुढे शिक्का आहे बाणफुलेचा. रुपाली रामराव पाटील त्यांच्या नावापुढे बाणफुले शिक्का आहे. संगीता गंजीधर पाटील त्यांच्या नावापुढे फुले आहे. ते वेगळ्या नावाने आहे. रुपाली रामराव पाटील यांना या ठिकाणी मतदान झालंय. रुपाली रामराव पाटील यांना या ठिकाणी मतदान झालंय. रुपाली रामराव पाटील यांना या ठिकाणी मतदान झालेलं आहे. वेळ या मतदान प्रक्रियेमध्ये आपण सर्वजण उपस्थित झालात, शांततेने मतदान प्रक्रिया पार पाडली, त्यासाठी आपण मदत केली, धन्यवाद आहे. प्रक्रियेत आपण सगळ्यांनी सहकार्य केलं. मीडिया, आमचे पोलीस बांधव, ग्रामसेवक भाऊसाहेब, आमचे तलाठी मॅडम, सगळे उपस्थित राहिले. आजच्या मतदान प्रक्रियेचा मी निकाल जाहीर करतो आहे. आपण लोकशाही पद्धतीने मतदान प्रक्रिया राबवली. त्या ठिकाणी संगीता गंजीधर पाटील यांना 3 मतं मिळालेली आहेत आणि रुपाली रामराव पाटील यांना 6 मतं मिळालेली आहेत. बहुमतासाठी 9 पैकी 5 संख्या ही आवश्यक आहे. त्याच्यापेक्षा एक मतदान जास्त पडलंय रुपाली पाटील यांना. मी श्रीकांत देसले, निवडणूक निर्णय अधिकारी, ग्रामपंचायत गरताडच्या सरपंच पदाच्या पुढील कालावधीसाठी रुपाली रामराव पाटील यांना सरपंच पदी जाहीर करत आहे. धन्यवाद. आजची सभा संपली जाहीर करतो.
गरताड गावाच्या सरपंच पदाच्या इलेक्शन निमित्त इलेक्शन झालेलं आहे. गरताड गावाने एकतर्फी रुपाली रामराव पाटील हे आमच्या मिसेस यांचं निवड झालेली आहे. तरी पण गरताड गावाच्या सर्व नागरिकांचं, ज्येष्ठांचं, अरुणदादा असतील, आमचे काका सखाराम काका असतील, राजूदादा असतील, यांनी सगळ्यांनी मला सहकार्य केलं व गरताड गावाच्या वतीने आज सरपंच पदाचा भार रुपाली रामराव पाटील हे सांभाळतील.
आज गरताड ग्रामपंचायतची सरपंच पदाची निवड होती. गावात ते जेव्हा इलेक्शन झालं, बिनविरोध पूर्ण ग्रामपंचायत झाली होती. काही जागांचं इलेक्शन झालं होतं. ठरल्याप्रमाणे 3 सरपंच गावाने ठरवले होते. त्याप्रमाणे आज रुपाली रावराव पाटील, आमचे लहान बंधू मारुती पाटील यांचे पत्नी यांचा नंबर होता, पण दुर्दैवाने मतदान झालं. त्या मतदान प्रक्रियेत सुद्धा त्यांना 9 पैकी 6 मतदान मिळाले, त्यांचा विजय झालेला आहे. आता गावाचा ते व्यवस्थित पुढे विकास करतील अशी अपेक्षा मी सगळे गावकरी करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.